आई ग, लय थकले आज काम करून करून, वैताग आला नुसता घरचं काम करून करून.
सुनी, एक ग्लास पाणी दे ग.
मी का तुमची मोलकरी नाही? घरचं काम करून करून मला वैताग आले. घ्या तुमचं तुम्ही जाऊन उठून.
अगं, तुला काटा पदराची साडी पाहिजे म्हणलाल तीस नाही? मी काय म्हणलाल तो, तुला 10,000ची पैठणी साडीच घ्यावं.
तुम व्हाट्सएप पे हो?
नहीं, मैं घर में हूँ.
नहीं, मेरे कहने का मतलब है तुम व्हाट्सएप यूज करती हो?
नहीं, मैं फेयर लवली यूज करती हूँ.
अरे मेरी माँ, मेरे कहने का मतलब है तुम व्हाट्सएप चला लेती हो?
नहीं, तुम चला लेना, मैं पीछे बैठ जाऊंगी.
साड्या करायची जर पेमेंट भेटली असती तर आज माझे सगळे नातेवाईक करोडपती राहिले असते.
ओ, तुम्हाला एक विचारू का?
विचार की.
तुम्ही मनापासून सांगा बरं, तुम्हाला सगळ्यात जास्त आनंद कधी होते?
तू माहेरी गेल्यावर.
मैं मायके चली जाऊंगी, तुम देखते रहियो.
सरासर झूठ. जाती हो नहीं मायके, सपने दिखाती रहती हो.
अहो, ऐका ना, आधी माझं फिगर पेप्सीच्या बॉटल सारखं होतं ना?
अगं, आधी पण होत आणि आता पण हाय.
आय्या, खरंच?
आधी 300 ml ची होती, आता 2 लिटरची आहे.
अहो.
ऐ, मला आहो आहो नको बरं म्हणे जाऊ. मला नाही आवडत ते आहो म्हणलेलं. अजिबात आहो म्हणे जाऊ नको.
ती शेजारची पोरगी नाही का आणली त्या शेजाऱ्यानी, तर ती पोरगी बी लय हसती हो आहो म्हणलं की. काय मिळाय नेमका?
जपानी भाषेमध्ये आहो म्हणजे गाढव असते आणि तुम्हाला सारखं गाढव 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 म्हणतीस ना, आहो म्हणजे गाढव, ए गाढव, त्यामुळे मला आहो नको बाई.
आहो आहो आहो.
Hi.
Hi hi.
How are you?
Oh, fine, and how are you?
I am good. तुम्ही कितवी शिकलात?
तू जेवढी शिकलीस का तेवढाच मी बी शिकलोय.
तुम्हाला काय माहिती मी कितवी शिकले ती?
मी बी एवढी इंग्लिश बोलल्यानंतर डायरेक्ट मराठीवर येतो.
सुनी, आपल्या गल्लीत चुगल्या करायच्या स्पर्धा ठेवल्यात.
सासूबाईंचं नाव द्या, पहिला नंबर येईल.
सगळे नवरे आपल्या बायकोला कधी सरप्राईज देतात तर कधी गिफ्ट देतात आणि माझा नवरा कधी लेक्चर देतो तर कधी टोमणे देतो.
ब्रेकअप झाल्यानंतर बाहेरच्या देशात काय म्हणते तर please give me a one chance, आणि आपल्या इकडं हॅलो, मी तुझा मित्र बोलला लाव, त्यानं कालपासून जेवाय नाही ग.
अहो, आज मला एक ड्रेस ऑर्डर करायचे, पैसे द्या.
काल साडी, आज ड्रेस, रोज रोज काहीतरी मागवायचं. एका दिवस नाही मागवलं तर जमत नाही का? रोजची किटकिट नुसती. जा, जेवण बनव.
काय हो, रोज रोज जेवण करायचं? एखाद्या दिवशी जेवण केलं नाही तर जमत नाही का?
या जीवाची झाली दैना, रातीला मला झोपच.